सरांचा सुंदर, आदत किंग सुंदर आता जो संतोष तोडकर यांच्याकडे आहे आणि त्यांचाच आहे आता तो बैल. आणि नक्कीच तो बैल आता आपल्याला कोणत्या मैदानामध्ये दिसेल? आता त्यांची काल मुलाखत पडली, त्यांनी सांगितलंय की आदत सुंदर जो आहे तो आता बैल झालेला असला तरी त्याचं नाव जे आदत आहे ते आदतच नाव आहे त्याचं, आदत सुंदर तो आपल्याला दिसेल पुसेगावच्या मैदानामध्ये त्यांनी सांगितलंय. परंतु मला असं वाटतंय तो बैल 9 तारखेच्या मैदानामध्ये फॉर्च्युनरचं मैदान होणार आहे. श्रीनाथ केसरी म्हणजेच रुस्तमे हिंद केसरी पर्व 2 हे मैदान जे होणार आहे 9 नोव्हेंबर रोजी, त्या मैदानामध्ये सुंदर जो आहे तो आदत किंग संतोष तोडकर यांचा तो पळताना दिसेल आपल्या सबंध महाराष्ट्राला. आणि नक्कीच तो बैल जो आहे तो साई सोबत पळताना दिसेल, घरचा साज पळताना दिसेल. 100% 1001% कन्फर्म आहे, कारण की सबंध महाराष्ट्राला तो बैल पळायची एक आतुरता लागली. कारण की जे आत्ता जे बैल पळतायत त्या बैलांच्या मध्ये त्या बैलांना आदत वयापासून धुमाकूळ घातला, नक्कीच त्या बैलांच्या सोबतच तो एक टॉपचाच बैल समजला जाणार. कारण की संबंध महाराष्ट्राला माहिती आहे त्या बैलाचा इतिहास. अंगापूरच्या फाटीवरती जी पब्लिक जी फाटी आहे 2 नंबरची 1 नंबरची, तिथून गट निघत नाही बैलांना. त्या पठ्ठ्याने सेमी, गट सेमी आणि फायनलला 2 नंबरमध्ये उतरला. असा हा आदत सुंदर आपल्याला सबंध महाराष्ट्राला पुसेगावच्या मैदानामध्ये त्यांनी सांगितले दिसणार आहे. परंतु तो 100% 1000% दिसणार आपल्याला. जे मैदान होतं रुस्तम हिंद केसरी पर्व 2चं मैदान, त्या मैदानामध्ये त्यांचा घरचा साज पळताना दिसेल साई आणि आपल्याला तो आदत सुंदर. बघूया, कारण की त्या बैलाचा पळ संबंध महाराष्ट्राला बघायचे, कारण की त्या बैलाचा पळ सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. दोन्ही खांदी पळतो तो बैल, मुंबईमध्ये सुद्धा पळाला येतो आणि नक्कीच खूप खूप छान बात वाटतंय, कारण की तो बैल पळण्यासाठी येतोय. आणि नक्कीच खूप खूप मी सारखं काय म्हणतोय, मला खूप आनंद झालाय त्या बैल पळताना. त्यांच्या माणसांनी सांगितलंय तो बैल पळणार आहे आता आणि नक्की संतोष तोडकर यांच्या नावाने बैल पळणार आहे आणि नक्कीच पळू द्या, तो बैल पळणं महत्वाचं आहे. कारण की त्या बैलाचं करिअर जे आहे ते सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, धोक्यात गेलं होतं परंतु नाहीये, त्यांनी आता जे ठरवलंय तो बैल पळवायचा, नक्कीच बैल जो आहे तो पळतोय आणि सबंध महाराष्ट्र त्या बैलाला एक डोळे भरून बघणार आहे. त्या बैलाचा पळ जो आहे तो रुस्तम हिंद केसरी पर्वच्या मैदानामध्ये तो दिसेल साई सोबत, किंवा आपल्याला पुसेगावच्या मैदानामध्ये तो दिसेल साई या बैलासोबतच. घरचा साज म्हटल्यानंतर काय पळेल साई, टॉपचा बैल आहे आता या बैलगाडा क्षेत्रामध्ये आणि सुंदरला सांगायची गरज नाही. खूप साऱ्या शुभेच्छा सुंदरला, आपल्या आदत किंग सुंदरला त्या मैदानामध्ये. धन्यवाद.